जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकवीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे पासष्ट पुरंदरच्या तहाच्या वाटाघाटी सुरू असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाचा तळ कोकणचा भाग आपल्या ताब्यात घेण्याची मोहीम त्यांनी सुरू केली. मुघलांनी महाराजांची कोंडी केल्याचे पाहून आदिलशहाने आपला सरदार इखलास खान याला सैन्यासह कोकणात पाठवले. महाराजांना ही बातमी कळताच तेही राजगडावरून कोकणात गेले. इखलास खानने यावेळी महाराजांच्याकडून राजापूर, दाभोळ, वेंगुर्ले, कुडाळ हा भाग जिंकून घेतला. पण महाराजांनीही थोडी माघार घेऊन राजपूर परत जिंकून घेतले. महाराजांचे व आदिलशाहीचे युद्ध कोकणात सुरू असतानाच पुरंदरच्या पायथ्याशी छावणीत असलेल्या मिर्झा राजे जयसिंह यांना सिंहगड पाहण्याची इच्छा झाली. त्यानुसार मिर्झा राजे सिंहगडावर गेले. नुकताच तहानुसार ताब्यात आलेला सिंहगड पाहून त्यांची योग्य ती व्यवस्था लावून त्यांनी एक रात्र गडावर मुक्काम केला व दुसऱ्या दिवशी ते परत आपल्या छावणीत परतले. अनेक आठवणी आणि मराठ्यांच्या पराक्रमाची गौरवाची साक्ष देणाऱ्या सिंहगडाला मिर्झा राजे जयसिंगही भेट दिली. एकवीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी छत्रपती संभाजीराजे पोर्तुगीजांच्यावर चालून गेल्याची संधी साधून मुघलांनी थेट मराठ्यांच्या राजधानीच्या परिसरात हल्ले केले. रामसेजच्या वेढ्यात अपयशी ठरलेला शहाबुद्दीन खान पुण्याच्या आसपास होता. त्याने मानकोजी नावाच्या सरदाराला बरोबर घेऊन देवघाटा उतरून रायगडाच्या परिसरातील निजामपूरवर हल्ला केला आणि आसपासच्या खेड्यांची लूट केली. या पराक्रमाबद्दल त्याला गाझीउद्दीन खान बहादूर हा किताब आणि दोन मन सोने, धनुष्यबाण व दहा हजार रुपये बक्षीस देण्यात आले. तेथून तो पुण्याकडे परत आला आणि सिंहगडाकडे रवाना झाला. पुढे सप्टेंबर महिन्यात त्याला पुन्हा रायगडाच्या मोहिमेवर पाठवण्यात आले. एकवीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे सत्याऐंशी औरंगजेबाने गोवळकोंड्याचा वेढा सक्तीने चालवला असता एक फितूर अधिकाऱ्याने एकवीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री गडाचे दरवाजे उघडून मोगलास आत घेतले. त्या फितूर अधिकाऱ्याचे नाव अजून ज्ञात आहे. एकवीस सप्टेंबर इसवी सन सतराशे त्रेचाळीस जयपूरचा राजा सवाई जयसिंगाचा मृत्यू. जयपूरचा एक कर्तबगार व विद्याप्रेमी राजा हा आंबेरच्या विष्णुसिंह कच्छवाहाचा मुलगा. सतराशे मध्ये गादीवर येताच पूर्वापार चालत आलेले मोगलांबरोबरचे मैत्रीचे संबंध त्याने दृढ केले. बहादूर शहा व नंतरचा मोहम्मद शहा यांच्याशी त्याचे सलोख्याचे संबंध होते. त्यामुळे सतराशे वीस ते सतराशे बावीस व सतराशे बत्तीस मध्ये त्यास मावळ्याचा सुभेदार म्हणून नेमण्यात आले. त्याने उदयपूर व जोधपूर संस्थानांची मैत्री संपादिली.
तसेच सतराशे चौतीस मध्ये माळवा मोगल बादशहाकडून मराठ्यांना अधिकृतपणे मिळवून देण्याचे यांचेच प्रयत्न विशेष कारणीभूत होते. प्रजेच्या सुखासाठी जयसिंगाने धर्मशाळा, रस्ते, विहिरी बांधल्या, बादशहाकडून जिझिया कर रद्द करविला, जाटांचा बंदोबस्त केला आणि नवीन कायदे तयार केले. सतराशे अठ्ठावीस मध्ये जयपूर ही राजधानी वसवून त्या शहराची त्याने नवीन रचना केली. जयसिंग संस्कृत आणि ज्योतिष, इतिहास वगैरे विषयांचा ज्ञात होता. काशीच्या रत्नकर भट्ट महाशब्द याने लिहिलेला जयसिंह कल्पद्रुम, जगन्नाथ पडितांचे सिद्धांत सम्राट व रेखागणित हे दोन ग्रंथ आणि जयपूर येथे वसविलेले स्वतंत्र ब्रह्मपुरी जयसिंगाने विद्वानांना दिलेल्या आश्रयाचे व प्रोत्साहनाचे फळ होय. एकवीस सप्टेंबर सतराशे त्रेचाळीस रोजी त्याचे निधन झाले. एकवीस सप्टेंबर इसवी सन सतराशे एकोणपन्नास बाजीरावांची काशीबाई मुलगा जनार्दन यांचे निधन. काशी यात्रेहून परत आल्यावर चार महिन्यांनी काशीबाई यांचे पुत्र जनार्दन एकवीस सप्टेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी गुरुवारी वारले. सदाशिवराव भाऊ शंकराजी शेषवान लिहितात, श्रीमंत राजश्री जनार्दन पंत यांसी आठ पंधरा दिवस ज्वर येत होता. त्यास एकाएकी सन्निपात होऊन भाद्रपद बाहुली सप्तमी गुरुवारीचा घटिका रात्रीचा देवज्ञा झाली. नवज्वराने सातारा मुक्कामी वारले.